खूप छान डिझाईन पाहिजे असेल तर अशा पट्ट्या आहेत उंबरठ्याच्या. पट्ट्यांनी रांगोळी काढायचं म्हणजे आपल्याला हाताने काढायला अवघड वाटतं, हे पट्ट्यांनी काढा. या प्रकारे आपल्याला रांगोळी काढायची आहे. एक कलर केला तर एकच कलर दिसणार खाली, दोन कलर जर केले तर डबल रांगोळी दिसणार. या प्रकारे बघा किती सुंदर रांगोळी आपल्याला झटपट काढता येईल. याच्यामध्ये तुम्हाला कलर जर भरायचे असतील तर या प्रकारे आपल्याला वेगवेगळे कलर भरायचे आहेत बघा याच्यामध्ये. हे कोणाला माहिती नाही आहे, हे मी तुम्हाला इथे शिकवतो, कारण काढता आलं पाहिजे ना त्यासाठी. असे वेगवेगळे कलर जर भरले त्यानंतर रांगोळी काढून बघा किती छान रांगोळी येते. हे कोणाला माहिती नाही कलर कसे भरायचे. फक्त असं ठेवायचं, एक असं दाबून ठेवा आणि एका हाताने अशी रांगोळी काढा. असे अर्धे अर्धे कलर भरले की अर्धे अर्धी रांगोळी व्यवस्थित दिसणार. कुणालाच माहिती पडणार नाही तुम्ही कलर कसे भरले. हे बघा किती छान येतं.